हे बघा आपला हा खेकडा, खेकड्याचा नांगा, झिंगा आणि हा शिंगटा.
ते झिंग्याच मिळालं लागलं.
झिंग्या.
सर मोठं आहे काय?
हय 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 हय, काय काय काय, अरे बापरे बापरे बापरे, बापरे, काय होतं? अरे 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 अरे, हीच होती बघ ही. कसं लागलंय, अलगद लागलंय का हे? ए, ए, ए. अरे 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 अरे, काय राव, शा, दोन मरळे सुटल्या. ही ती आग लागली तिथे.
कसं आहे गळे दाखव बरं.
गळ का? एक मिनिट, कसं पकडता मासे?
गव्हाचं पीठ आहे ना, गव्हाचं पीठ ते ना त्याचे थोडंसं ते त्याला थोडंसं मळायचं आणि ते मग ते गळाला लावायचं असतं, पण मोठा गळ लागत नाही, बारीक लागतो छोटा.
हा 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 का? माझा गळ मोठा होता खूप.
हम्म, तुमच्या तुमच्याकडे मोठा असेल ना, ते कसं काय लागते ना एवढं मोठं गिळता आलं पाहिजे ना त्यांना.
हा हा बरोबर.
कंचा लावला होता आत्ता?
आता हे लावलं होतं.
नाही, लय मोठं आहे ते.
हा ना,
नाही, त्याला नाही लागणार लगेच.
याला नाही लागणार का?
नाही, अजून एक सुद्धा नाही पकडला.
नाही ना,
आणि मग दु- दुसरा बारीक असतोय
बारीक गळ असतो का?
लय. हा, हे लय मोठा लय गळ येतं,
अच्छा, गळ म्हणजे कसा हवाय? अच्छा,
एवढाच असतोय. कारण काय होतं, त्याच्या तोंडात गेलं पाहिजे ना, तेच कोण तोंडात जाईल तर त्याला खाता येणार, गिळणार ते आतमध्ये.
हा हा हा
काय एक फुगी असते, फुगी फुगे ना वर लावायचे असे अं, तांगाचे आहे ना, एवढ्या अंतरावर लावायची फुगी बारीकशी तुकडा.
हम्म हा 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 हा
तो जर बुड बुडला ना मग आपण वाढायचा लगेच, हिसका द्यायचा थोडा, हळूच द्यायचा, नाही ते तोंड तुटून येतात.
हा हिसका द्यायचा का लगेच? मग नवीन आहे ना मी, त्यामुळे मला थोडंसं माहिती नाही जरा. थोडं हळूहळू शिकल मग माहिती पडेल मला.
काय होतंय त्याला ना पीठ लागेल, पीठ.
हा, तुम्ही पकडता का?
नाही, मला टाइमच भेटत नाही पकडाय. आणि ते प- आमच्या वाडीतले पोरं पकडतात ना.
हा, मग तुम्हाला कसं, अच्छा त्यांचं बघून बघून माहिती आहे का?
हा.
<laughs> हाताने पाणी काढायचं म्हटलं तर दिवस जाईल पूर्ण. ऊन तर भयंकर कडक आहे आणि आपल्याला मासे पण काही मिळाले नाही. दोन मासे मिळाले होते, सुटले आपल्याकडनं ते. त्यानंतर आपण बराच प्रयत्न केला पण मासे काही मिळाले नाही. पण इकडे येताना म्हणजे परत जाताना ना प्रणवनी आपल्या मागे बघा एक डबकं दिसतंय, ते डबकं आहे त्यामध्ये चांगल्या साईजचे चिलापी मासे दिसले होते. तर ते चिलापी मासे आपल्याला हे डबकं उपसून पकडता येतं का येत आहे का, किंवा मग मच्छरदाणी किंवा कोणत्या तरी वेगळ्या प्रकारे आपल्याला ते मासे पकडता येतं का ते बघूया. तर सर्वात आधी मोबाईल बिबाईल तुम चड्डी पे आने वाले की चड्डी उतारने वाले?
चड्डी इथं व्हिडिओ काढायची आणि चड्डी उतरायला तुम्ही मला.
<laughs> किस कलर की चड्डी पहने हो?
सिद्ध कार्य.
नाही होत का? हा खाली मोठी मोठी दगड आहेत ॲक्च्युली, ती काढावी लागतील आपल्याला आधी.
रणसिंग रग रग में रग रग में है तूफान.
हम्म.
तुम्ही जरा पाय.
और ये हम काफी करीब आ चुके हैं और हमारे हाथ में क्या लगा है? कुछ भी नहीं, कीचड़ के अलावा कुछ भी नहीं. छोटी छोटी मछलियां तो है. झिंगे घे काढून, जर बेट वापरून आपण चिलापी पकडायला जमलं तर. एवढे झिंगे मिळालेत, हे अशी करून करून आपण जमा करूया. चिलापी चिलापी पण शहाणे झालेत आता. फिर से एक और कोशिश. याच्या खालूनच जात असेल मासे, मला असं वाटतंय. मासे आहे पण मिळत का नाही तेच कळत नाहीये. अरे लागलं, अरे अरे दगडच आहे रे इथं, मोठे मोठे दगड आहेत.
लय जोरात दगड लागला. वाटी फुटली का काय काय
फुटली का? जा जा वरती बघ जरा, चेक कर. तेच म्हटलं आता गुडघ्याला लागला तर तू अभ्यास कसा करशील. हे काय आलंय?
मळ्या.
मळ्या केवढं आहे बापरे. मळवा मिळालाय बघा, मळवा. मस्त साईज आहे मळव्याची. खेकडा आहे बहुतेक, दिसला का?
हम्म.
काय करायला येतोय आपण, काय करतोय मी? चिलापी पकडायच्या होत्या. साईज बघा एवढी मोठी नाही पण मेहनत भरपूर लागली हिला पकडायला. नांगे नाही, नांगे तोडून टाकलेत आपण, नाही तर काय होईल की हे जाळे जे नाही कुरतडून टाकतात हे. तर एक काम करूया, हे जाळे हे आपण अर्ध्या याच्यात लावूया इथे. याचं थोडंसं गुंतडं आपल्याला काढावं लागलं आधी. हे बघा जुनं जाळ आहे पण यात काय अडकल का नाही मलाही डाऊट आहे. <laughs> ओके, तर अशा प्रकारे जाळं टाकलं बघा, इकडे पण टाकलंय इकडे पण टाकलंय. दगड लय जोरात लागतंय रे, पायाला ठेस लागतीये. मला वाटतं आपण दोघं जणांनी एक डायरेक्शननी असं यायला पाहिजे. हे बघा इकडनं काहीतरी पळालं, मोठा मासा पळाला काहीतरी काहीतरी बरंच. हे जाळं असं असल्यावर कसं अडकेल मासे, लय डेंजर लागतायत हे दगड पायाला. चिचकुळी चिचकुळी दगड आहेत हे बघा. न चिलापी न चिलापी का कुछ भी हमको मिला है. बारीक बारीक मिळाले तरी चालेल, आपलं काम तर होऊन जाईल. चिलापी झिंग्या.
ते झिंग्याच मिळाल्यात बारीक बारीक. सर मोठं आहे काय?
अय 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 काय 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 चिलापी गेली.
गेली.
अब तो ये स्लो मोशन में देख के ही पता चलेगा क्या था वो. दया कुछ तो है, कुछ तो है. हम्म, हे जाळं बघा जरा, याचे हे मोठे आहेत. मोठे की तेवढेच वाटतं मला. मोठे आहेत, मोठ आणलेत. हा हे मोठ आणलंय रे. पाय बघा माझा कुठे घुसलाय. खेकड्याचं बीळ का रे?
असं लावलंय जाळं, परत असं लावलंय, जेवढं लांबकुळ आपल्याला लावता येईल ना असं परत झिगझॅग तसं लावू. आज आपण मासा पकडणारच आहोत, कारण की इथला मासा आपल्याला गळावर तर मिळणार नाही. आहे, अरे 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 हाय हाय खरं
हा, इथेच कुठं तरी हल्ली होती डायरेक्ट.
होते ना मला पण. हा हे बघ, हे बघ शेपटी बघा, आरामशीर
थांबा, गेली.
गेली परत. कसं रे,
आता इथंच कुठं तरी एवढ्याच ह्याच्यात हलवायचं आता.
दूसरे बार मछली छूट चुकी है हमसे, हम निकम्मों से एक काम नहीं हो रहा. हे इथं वाटतं नाही, इथं असं वाटलं मला. अरे अरे सुटली. हाय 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 हाय.
लागली.
हा हा
थांबा, मग मी धरतो बरोबर. खाली नाही
गेली.
गेली.
हा गेली. बघ बरं खालून बघ बरं, हाय का गेली आहे?
हाय हाय.
हाय ना,
हम्म.
पकड जरा व्यवस्थित, ह्यावेळेस जाऊन देऊ नको. हाय हा, कैसे गई, कैसे जाएगी इतना.
आता जाईन, जाणार आहे ती.
हा ना, जाणार आहे का?
हा, अशीच अशीच कडला
घेऊन जा घेऊन जा. मग काय करतो आता याला जाळ्यामध्ये लपेट ना असं, म्हणजे जाणार नाही. हा किती त्रास दिला एवढूशा माशाने, बाप रे. अवतार बघा कसा झालाय. अवतार म्हणजे गोविंदाचा अवतार नाही, लय त्रास दिला ह्या एवढ्याशा माशाने. एवढंसं नाही म्हणजे आहे साईज चांगली.
तो का आवाज कसा काढ.
दोन तीनदा सुटला आमच्याकडनं ॲक्च्युली हा मासा, मग मिळालाय. हे बघा ही साईज मिळाली आहे. साधारण तीन चार तासाच्या मेहनतीनंतर एक मासा मिळाला आपल्याला.
तीन चार नाही, सकाळी नऊ वाजल्यापासून, नऊ, दहा, अकरा, बारा, एक, दोन, सहा तास.
सकाळी आला. हां, ही fishing लाईन बांधणं म्हणजेच मोठं चॅलेंजिंग आहे याचं याचं. अरे काय सुटलं, शी काय लागतंय, सुटून जातंय. अरे आहे का का सुटलं? ए छोटा झिंगा लागला बघ, एकदम बारका. <laughs> ए नाही का, ये यायचं असेल तर ये. हे बघ झिंगा मिळालाय छोटूसा एकदम. इथे जरा खोल आहे ना, त्यामुळे इकडे झिंगे मिळत आहेत. तिकडे जरा उथळ आहे, तिकडे सगळ्या वरतून वरतून चिलापी मासे फिरतायत, आणि इकडे खोल असल्यामुळे चिलापी मासे इकडे नाही, तिकडे आहेत. सूर्य बघ काय मस्त दिसतोय. शिंगटेच मिळत आहेत रे. हे बघ तीन झाले, एक दोन तीन.
चिक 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 कच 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 कच. एवढ्या वेळ मी झिंगे ज्यांना समजत होतो ना, ते शिंगटे निघाले सगळे. शिंगटे मिळायला लागेल बघा. आम्ही पकडायला आलो काय, हे आता तीन झालेत आपल्याकडे शिंगटे, चार. आता तो एक पकडून चार.
Big fish.
बापरे, सर्वात अवघड काम आहे चूल पेटवणं. चूल पेटली आपली फायनली. हे पातेलं चुलीवरचंच पातेलं आहे, थोडंसं असं दिसेल तुम्हाला. एकटा शूट करतोय त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतोय. तेल घेऊया थोडंसं, तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालंय. आता रेग्युलर जे आपण वाटण घालतो ना याच्यामध्ये, हे रेडीमेड वाटण, हिरवं वाटण, ते घालूया. वाटणामध्ये पाणी घातलं होतं आपण, कोरडं वाटण असतं त्यामध्ये थोडंसं पाणी घाला, नाही तर काय होतं की जळून जातं. कोरडं कोरडं घालाल ना. पाण्याने थोडंसं धुवून घेऊया. हो, मस्तपैकी वाटण परतून घेऊया. ॲक्च्युली थोडंसं चुकलं आधी ना, आलं आणि लसूण घालायला होतं. हे आलं जे आहे ना हे घेतलं डायरेक्ट. आलं म्हणजे थोडंसं ठेचून घेतलंय, आणि लसूण आहे हा, हा सुद्धा थोडा ठेचून घेतलाय. हे बघा, हा सुद्धा ठेचून घेतलाय थोडासा. बरेच लोक कमेंट करतात की आलं लसूण पेस्ट वापरू नये वापरू नये, त्यामुळे आपण आलं लसूण पेस्ट वापरली नाही आहे. पण एकच प्रॉब्लेम आहे, हे आलं मी ना जास्त बारीक केलं नाही. आता ते खाताना एखाद्या वेळेस ते येणार, घासामध्ये येणार. हे आधी घालायला पाहिजे होतं लसूण आणि आलं. थोडा हा मिक्स मसाला आपला, याच्यामध्ये मी नेहमी सांगत असतो हळद आहे, पेपर पावडर आहे, मिरची पावडर आहे, धना पावडर आहे आणि जिरा पावडर, हे सगळे मिक्स आहे याच्यामध्ये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता, म्हणजे कां कांदा लसूण पावडर असते. याच्यामध्ये आता ना मासे आपले सोडूया. हे बघा, हे सगळे आपले मिक्स मासे. याच्यामध्ये शिंगटे, चिलापी आहे, खेकडा आहे आणि काय बरं आणखीन एक शिंगटे, चिलापी, खेकडा आणि एक झिंगा आहे आपला. हा बघा, हा झिंगा एकच होता, तो घालूया. मासे, शिंगटे, चिलापी, चिलापी, शिंगटा, चिलापी, खेकडा, खेकड्याचे पाय आणि खेकड्याचा मांदा. थोडं अवघड जातंय. एका हाताने शूट, एका हाताने लाईट पकडायची आणि एका हाताने cooking करायची आहे. हा बघा, हा झिंगा आपला स्वच्छ करून घेतले सगळे. तो झिंगा जो आहे त्याची पाट कापून आहे ना आपण, ती जी आतमधली हे असते ना, नस असते का पोट का इंटेस्टाईन असते त्याची, त्याची ती काढून घेतली आहे. वाफून घ्यायचं होतं पण वाफून नाही घेणार आहे, कारण की मसाला जो आहे ना तो ऑलरेडी कुक झाला आहे, तो खाली लागेल जास्त वेळ जर आपण याला वाफून दिलं तर. आता पाणी घालूया लगेच याच्यामध्ये, नाही तर काय होईल की जळून जाईल सगळं. जास्त पाणी नाही घातलंय, थोडंच घातलंय, एकटाच आहे मी खायला.
खेकड्याची कवटी ॲक्च्युली याच्यामध्ये ना मांदा आहे, तुम्हाला काढता येत नाही एका हाताने, त्यामुळे आपण काय करू, कवटी पण टाकून देऊ, म्हणजे त्यातला मांदा तो मस्तपैकी पिघळून जाईल कालवणामध्ये. हे बघा अशा प्रकारे आपलं कालवण जे आहे ते मस्तपैकी कुक होत आहे. उकळी येऊन देऊया. उकळी यायला लागली बघा हळूहळू. हे बघा हे चिंचेचं पाणी आहे, चिंच याच्यामध्ये भिजत घातली होती आणि आता ती अशी कुस्करून घेतली आहे आणि ते पाणी घालूया आणि चिंच काढून टाकूया. थोडंसं आंबट राहिलं ना कालवणामध्ये तर मस्त लागतं कालवण. झाकून घेऊया थोडंसं. कालवणाला मस्तपैकी उकळी आली आहे. हे बघा उकळी मस्तपैकी आली आहे. मीठ घालूया चवीनुसार, थोडं कमी असेल तर चांगलंच आहे. मासे पण मस्तपैकी कुक झालेत. तर अशा प्रकारे आपलं कालवण जे ते रेडी झालंय. थोडं दोन मिनटं उकळून देऊया, उतरून घेऊया. कालवण रेडी झालंय मस्तपैकी, उतरून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी आपलं कालवण रेडी झालंय. सगळे मिक्स मासे, हे बघा आपले सगळे मिक्स मासे, एक नंबर. हा शिंगटा आहे. चिलापी तुटली, चिलापी तुटली, चिलापी तुटली. जास्त हलवलं आपण त्यामुळे तुटली. खेकडा, झिंगा, झिंगा नसेल तुटला, झिंगा निब्बर असतो, जास्त हलवायला नको, काय होतं हलवते तर चिलापी तुटतीये. हे बघा आपला हा खेकडा, खेकड्याचा नांगा, झिंगा आणि हा शिंगटा. कालवण घेऊया थोडं. एकदम मस्त ढाबा स्टाईल खाट आहे, त्या खाटवर बसूनच आपण आता जेवतोय. मस्तपैकी कांदा फोडलाय बघा, मांडी घालून जेवूया. कालवण बघूया मीठ वगैरे कसं आहे काय. बाजरीची भाकर आहे कालवणासोबत. चिंचेमुळे टेस्ट जी आहे ना ती मस्त लागते, आंबट आंबट जी टेस्ट असते ना खतरनाक, म्हणजे खूप चांगलं झालं ॲक्च्युली. पण मी स्वतःच्याच कामाची एवढी स्तुती करायचं करण्यापेक्षा ना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी साधे सिंपल गोष्टी ट्राय करून बघायला पाहिजे. शिंगटा एक खूप भारी मासा आहे आणि त्याचे काटे पण असे असतात की तुम्ही चावून खाऊ शकता. चिंचेमुळे जो थोडासा आंबटपण येतो ना तो खूप मस्त लागतो. झिंगा खाऊया. झिंग्याचे मी काय हे बघा शेल नव्हते काढले, कारण की लहान होता ना झिंगा, त्यामुळे शेल नाही काढला, नाही तर तो कुठेतरी हरून जाईल, मिळणार नाही आपल्याला. हे बघा हा झिंगा <clears throat> shell काढल्यानंतर बघा केवढूसा राहिलाय. झिंगा ऑल टाइम फेवरेट आहे, म्हणजे टेस्टमध्ये अफलातून आहे. मुंडकं राहिलं होतं झिंग्याचं, झिंग्याच्या मुंडक्यामध्ये मांदा सुद्धा असतो. चिलापी बघा, चिलापीचे काय हाल झालेत, चिलापी पार गायबच झाली आहे. चिलापी ऑल टाइम फेवरेट आहे माझा. नांगा, पेंदा जबरदस्त, एकदम भरीव पेंदा, भरपूर मांस आहे याच्यामध्ये. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. यार हे पाण्याचा वास किती घाणेरडा येतो ना.
गाणगाडा नाही येत, चिलाप्या हागल्यात तिच्यात.
मग अरे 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 काय खरं नाही बाबा.